Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि जर नवीन सेवेकरी असतील, नवीन स्वामी भक्त असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुमचे स्वामी स्वामी अनुभव असतील तर तुम्ही दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. तुमचे स्वतःचे काही अनुभव असतील तर ते रेकॉर्ड करून पण तुम्ही मला पाठवू शकता. तर आजच्या एका ताईचा इतका छान आणि सुंदर अनुभव आहे, तर तुम्ही तो शेवटपर्यंत ऐका. त्या ताईंना लग्न झाल्याच्या नंतर, म्हणजे त्या जॉब करत होत्या ऑलरेडी, पण लग्नाच्या नंतर त्यांचा खूप मोठा गॅप झाला पंधरा वर्षाचा, त्याच्यामुळे त्यांना जॉब भेटत नव्हता. पण स्वामींच्या कृपेने पुढे काय झालं ते ऐका आणि हा अनुभव शेवटपर्यंत पहा. तर त्या ताई सोलापूरहून आहेत. त्या ताई म्हणतात की प्रदीप दादांचे मनापासून आभार मानते मी, प्रदीप दादांचे आणि स्वामींचे मी खरंच मनापासून आभार मानते की माझ्या नेहमी ते पाठीशी उभे राहिले. तर तुम्हाला म्हणजे प्रदीप दादांना उदंड आयुष्य लाभो आणि या चॅनलच्या ताईंचेही मी मनापासून आभार मानते. तर त्या ताई म्हणतात, मला आलेला अनुभव मी शेअर करते. आज खूप इयरपासून मी माझ्या मनासारख्या जॉबच्या शोधात होती. तर आणि दोन दिवस दोन दिवसापूर्वी मी योगेश दादांचा म्हणजेच आपल्या महिला सेवेकरी ग्रुपच्या ग्रुप ॲडमिन दादाच्या कॉल केला आणि दादांनी दिलेली सेवा सुरू करण्यापूर्वीच मला इंटरव्ह्यूसाठी कॉल आला आणि मी सिलेक्टसुद्धा झाले. ॲक्च्युली मी लग्नाच्या अगोदर जॉब करत होते, पण लग्नानंतर काही कारणामुळे जॉब करता येत नव्हता आणि जे आणि जेव्हा जॉब करायचं ठरवलं तेव्हा मिळत पण नव्हता, कारण माझा गॅप खूपच झालेला होता, जास्त म्हणजे जवळजवळ पंधरा वर्षाचाच होता, त्यामुळे मला जॉब मिळत नव्हता. तर मी महिला सेवेक <clears throat> महिला सेवेकरी ग्रुपवर आले आलेले जे काही मॅसेज होते ते वाचायचे आणि योगेश दादांना एक दिवस कॉल केला. दादांनी मला सेवा दिली आणि सेवा सुरू करण्यापूर्वीच स्वामींनी मला मनासारखा जॉब दिला. तर बघा, ह्या ताई जॉबसाठी एवढ्या दिवस प्रयत्न करत होत्या की <clears throat> जवळजवळ पंधरा वर्ष म्हटलं तरी चालेल, खूप दिवसापासून त्या जॉबच्या शोधात होत्या, पण त्यांना जॉब काही भेटत नव्हता. अर्थातच त्यांचा गॅप एवढा होता की कोणी पण आता समजा आपल्याला जर चांगली कंपनी बघायची असेल तर कोणी विचारतं तुमचं बॅकग्राऊंड किती म्हणजे काय आहे, किती वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स आहे आणि गॅप वगैरे आहे का. तुम्ही जेव्हा मोठ्या कंपनीमध्ये जाता तेव्हा तुमचं बॅकग्राऊंड चेक केलं जातं, तुमची रिसेंटची काही कंपनी आहे ती तुम्हाला विचारली जाते. तर तुमचा जर गॅप जास्त असेल तर तुम्हाला तिथे मोठ्या कंपनीमध्ये सिलेक्ट होता येत नाही, सिलेक्ट करतच नाहीत ते लोकं, कारण आपलं बॅकग्राऊंड खूप म्हणजे आपल्याला एक्सपिरियन्सच नसतो. आपल्याला जरी एक्सपिरियन्स असला तरी त्यांच्यासाठी ते एक्सपिरियन्स कन्सिडर करत नाहीत. अर्थातच आपला गॅप जास्त असतो. आता पंधरा वर्षाचं म्हटलं तर हे कन्सिडर करणारच नाहीत. तर तसंच या ताईंचं झालं. तर ह्या ताईंनी खूप प्रयत्न केले, पण स्वामींच्या कृपेने त्यांनी सेवा केली आणि घोरकष्टोद्धरण स्तोत्राची त्यांनी सेवा केली. घोरकष्टोद्धारण स्तोत्र हे सगळ्यांना माहीत आहे किती प्रभावशाली आहे. तुम्ही जर संकल्पयुक्त हे जर केलं तर तुमचे कसलेही संकट असू द्या, कसलेही दुःख असू द्या आणि कसलाही प्रॉब्लेम असू द्या, हा सुटतो म्हणजे सुटतोच. गणपतीची आणि घोरकष्टोद्धारण स्तोत्र या दोन सेवा त्यांनी केल्या, मनापासून केल्या. आणि त्यांनी बघा मनातच संकल्प केला की मी हे सेवा करणार आहे म्हणून. आणि संकल्प करण्याच्या पूर्वीच म्हणजे सेवा सुरू करण्याच्या पूर्वीच त्यांना इंटरव्ह्यूसाठी कॉल आला आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाला. अर्थातच ती कंपनी पण खूप मोठी होती, म्हणजे त्यांना जशी पाहिजे होती तशी ती कंपनी होती आणि त्या कंपनीमध्ये त्यांचं सिलेक्शन पण झालं. तुम्ही विचार करा, जे एज्युकेटेड जे जॉब करणारे लोक आहेत त्यांना माहिती आहे, जे पंधरा पंधरा वर्षातच गॅप जर असेल तर त्यांना जॉब भेटणं शक्य नाही. अर्थातच इतके आपलं व्हेरिफिकेशन चालतं तिथे, खूप काही विचारपूस करतात ते, मागच्या आपलं जे काही रिसेंट कंपनी असते त्याचा खूप विचारपूस करतात ते. तसं ह्या ताईंना टेन्शन होतं की आता माझा एवढा गॅप आहे तर मग मी काय करू, माझी खूप म्हणजे मी कसं सांगायचं. आणि त्या ताईंना अडच काही घरातल्या अडचणीमुळे लग्नानंतर जॉब करायची वेळ आली. लग्ना अगोदर त्यांनी जॉब केलेला होता, पण लग्नानंतर त्यांना त्यांनी सोडला आणि तो तेवढा गॅप पडला. तर तर स्वामींच्या कृपेने यांना जॉब भेटला. त्यांनी गणपतीची सेवा केली एकशे वीस दिवसांची. संकल्प केला होता की मला चांगली नोकरी मिळू द्या, चांगली लवकरात लवकर चांगली पेमेंटची नोकरी मिळू द्या. आणि एकशे वीस दिवसाच्या सेवेला, गणपतीच्या सेवेला त्यांनी सुरुवात केली. की म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, मी तुम्हाला याच्या अगोदर पण व्हिडिओ बनवलेला आहे एक आपली गणपतीच्या सेवेचा. तर त्याच्यामध्ये हा मंत्र मी तुम्हाला सांगितलेला आहे, गणपतीची सेवा कशी करायची. तुम्ही मंगळवारी किंवा चतुर्थी दिवशी ती सेवा सुरू करू शकता. तसंच त्या ताईने एकशे वीस दिवसाचा संकल्प केला आणि ती सेवा सुरू केली. त्याचबरोबर एकावन्न वेळा घोरकष्टद्वार स्तोत्राची पण त्यांनी सेवा सुरू केली. तर ह्या दोन्ही सेवेचा त्यांना इतका अनुभव आला, इतका अनुभव आला की अक्षरशः जे नव्हतं ते त्यांच्याकडे झालाच. कारण नोकरीच्या शोधामध्ये जे असतात तर त्यांना माहीत असतं किती टेन्शन असतं आणि कोणत्या कोणत्या स्टेजला आपल्याला फेस करावं लागतं. कारण समोर इंटरव्ह्यू घेणारा एक नसतो, खूप सारे लोक असतात, त्याला की राऊंड पण द्यावे लागतात. एक राऊंड झाला, दुसरा राऊंड झाला, तीन तीन राऊंड फेस करावे लागतात. कधी कधी जेव्हा आपण मोठ्या कंपन्यांमध्ये जातो तेव्हा तीन तीन चार चार राऊंड असतात. तर एवढे राऊंड आपण क्लिअर करून पुढे जाणं खूप मोठी गोष्ट आहे आणि तेही चांगल्या नामांकित कंपनीमध्ये.
तर या ताईंना कंपनीही खूप छान भेटली, मनासारखा जॉब भेटला, मनासारखं पेमेंट भेटला, ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे. त्यामुळे मी तुम्हाला नेहमी सांगत राहते की तुमचा कसलाही प्रॉब्लेम असू द्या, तुम्ही मनापासून स्वामींची सेवा करा, स्वामींवर सगळं सोडून द्या, स्वामी आपल्याला तारतात हो. तुम्ही फक्त स्वा स्वामी आपली परीक्षा बघत असतात की हा फक्त कितीपर्यंत आपली वाट बघतोय किंवा कधीपर्यंत आपली म्हणजे धीर सोडत नाही, कधीपर्यंत संयम ठेवतोय. आणि शेवटच्या क्षणाला स्वामी आपल्याला इतकं भरभरून देतात, इतकं भरभरून देतात की आपल्याला स्वामींकडे मागण्याची वेळच राहत नाही. काय मागावं हा प्रश्न पडतो कधी कधी, इतकं भरभरून स्वामी आपल्याला देतात. आणि खरंच स्वामी आहेत, स्वामींचं अस्तित्व कधी नाकारू नका, स्वामी आहेत. त्यामुळे स्वामींची सेवा करा आणि तुम्हाला जो अनुभव आला आहे तो नेहमी तुम्ही दुसऱ्यांना सांगत राहा, शेअर करत जा. आपण दुसऱ्यांना आपला अनुभव शेअर केला तर आपल्याला स्वामी अजून अनुभव देत असतात, आणखीन प्रचिती देत असतात आणि जे काही आपल्या आयुष्यातले अडथळे आहेत ते दूर करत असतात. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्याकडे जर काही अनुभव असतील तर तुम्ही मला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना स्वामींची सेवा करण्यास मदत करा. तुमचं जर चांगलं झालं तर तुम्ही लोकांना सांगा, लोकांपर्यंत पोहोचा, तुम्ही लोकांचं चांगलं करा. तर ह्या ताईंचा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.